नमस्कार मित्रांनो, आनंद वार्ता. फेब्रुवारीतच शिक्षक भरती होणार असं कोण म्हणतंय? मुलाखतीचा संपूर्ण कार्यक्रम कसा असणार? आदेश कधी देणार? शिक्षण आयुक्तांचं म्हणणं काय आहे? त्यांचं व्हेरिफिकेशन करायचं राहिले फॉर्म, त्यांच्यासाठी पुन्हा संधी देणार, यासारख्या महत्त्वाच्या बाबीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली ही बातमी आहे. विशाल सोळंकी शिक्षण आयुक्त काय म्हणतायत बघा. 20,000 जागांवर भरती करणार, मुलाखतीचे सूत्र 1:5 असणार, संपूर्ण कालबद्ध कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी या बातमीमधून दिलेला आहे. या बातमीमध्ये त्यांनी महत्त्वाच्या बाबीवर प्रकाश टाकले की आतापर्यंत किती उमेदवारांचा फॉर्म व्हेरिफिकेशन करायचे राहिले आहेत, किती उमेदवारांनी टेट परीक्षा दिलेली आहे, किती उमेदवारांनी पवित्रवर नोंदणी केली आहे, यासारख्या महत्त्वाच्या बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. फेब्रुवारीमध्ये पवित्र शिक्षक भरती काय म्हणतात बघा. राज्यात पवित्र पोर्टलमार्फत होणाऱ्या शिक्षक भरतीकडे डोळे लावून बसलेल्या तब्बल 1.5 ते 2 लाख उमेदवारांसाठी नवीन वर्षात आनंदाची बातमी आहे. येत्या 16 ते 22 फेब्रुवारी दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था तेच खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकांच्या नियुक्त होणार आहेत. त्यासाठी प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे गेल्या 6 वर्षापासून शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांना अच्छे दिन येणार आहेत. आता या ठिकाणी खाली आकडेवारी दिली आहे बघा मित्रांनो, त्या आकडेवारी महत्त्वाची आपल्यासाठी. राज्यात अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दिलेले जवळजवळ 1,71,348 उमेदवार आहेत. त्यापैकी 1,21,615 उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर नोंदणी केली आहे. म्हणजे बघा या ठिकाणी त्यांनी 49,733 उमेदवारांनी या ठिकाणी पोर्टलवर माहितीच भरलेली नाही. पोर्टलवर माहिती न भरलेल्या उमेदवारांची या ठिकाणी आकडेवारी आहे. त्यातील 13,093 उमेदवारांचे व्हेरिफिकेशन झालेले. महत्त्वाचे आकडेवारी मित्रांनो, 13,093 उमेदवारांनी अजून व्हेरिफिकेशन केलेलं नाही, फक्त ड्राफ्ट कॉपी त्यांच्याकडे असेल. त्यामुळे शिक्षक भरतीसाठी 1,08,464 उमेदवार पात्र ठरलेले आहेत. आता ते जे आहेत, हे जे उमेदवार 13,093 उमेदवार जे राहिलेले आहेत या ठिकाणी पात्र ठरलेले नाहीत, त्यांना मात्र ते मुदतवाढ देणार आहेत. बातमीच्या शेवटी बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे 13,093 उमेदवारांचे व्हेरिफिकेशन झालेले नाही, त्या उमेदवारांना ही प्रक्रिया पूर्ण करण्याची एकदा संधी देण्यात येणार आहे. त्यामुळे अखेर शिक्षक भरतीचे इच्छुक उमेदवारांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. मित्रांनो, त्याबरोबर काय म्हटलंय बघा या ठिकाणी बातमीमध्ये पूर्ण कालबद्ध कार्यक्रम त्यांनी सांगितलेला, आपण तोही जाणून घेऊया बघा. त्यामुळे शिक्षक भरतीसाठी 1,08,464 उमेदवार पात्र ठरले आहेत. त्यांच्यापैकी अंदाजे 20,000 जागांवर शिक्षक भरती होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. शिक्षक भरती करण्यासाठी पवित्र निवड प्रक्रिया ठरवण्यात आलेली आहे. त्यानुसार येत्या काळात निवडणुकांच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजे 22 फेब्रुवारीपर्यंत शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. आता पुढे बातमीमध्ये कशी पूर्ण करणार आहेत त्याचा कालबद्ध कार्यक्रम सगळा सांगितलेला आहे. बघा या ठिकाणी त्यांनी काय म्हटलेलं आहे, 10 जानेवारीपर्यंत बिंदू नामावली आणि जाहिराती सक्षम प्राधिकाऱ्यांकडून मान्यता देण्यात येणार आहे. 20 जानेवारीपर्यंत संस्थांच्या मागणीनुसार पवित्र पोर्टल वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 27 जानेवारीपर्यंत विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. म्हणजे कोणते अर्ज या ठिकाणी शाळा निवडीसाठी त्यांना प्राधान्यक्रम निवडता येणार आहे. 31 जानेवारीपर्यंत शिक्षण संचालकाद्वारे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवड झालेल्या उमेदवारांची निवड सूची जाहीर करून म्हणजे निवड यादी जाहीर करणार आहेत. संबंधित मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवण्यात येणार आहे. तेच उमेदवारांचे म्हणजे संबंधित कार्यकारी जे अधिकारी आहेत त्यांच्या लॉगिनला ही यादी पाठवण्यात येणार आहे. तेच उमेदवारांचा पसंतीक्रम व गुणवत्ता विचारात घेऊन म्हणजे मेरिट रिक्त पदांसाठी एकाच 5 संस्थेसाठी बघा एका जागेसाठी 5 उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवणार आहेत. बघा निवड सूची संस्थांच्या लॉग इनवर त्यांच्या देणार आहेत. कोणते उमेदवार आहेत ते. 1 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारीपर्यंत खाजगी शैक्षणिक संस्थांना मुलाखती घेता येणार आहेत. 13 दिवस बघा मित्रांनो. आणि 14 ते 15 फेब्रुवारीपर्यंत मुलाखतीचा निकाल गुणपत्रक पोर्टलवर अपलोड करण्यात येणार आहे. 15 फेब्रुवारीलाच मुलाखतीचा निकाल उमेदवारांना कळविण्यात येणार आहे. त्यानंतर 16 ते 22 फेब्रुवारीपर्यंत निवड झालेल्या उमेदवारांची नियुक्ती करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी कालबद्ध कार्यक्रम शिक्षक भरतीचा होणार आहे. आता विशाल सोळंकी शिक्षण आयुक्त ते काय म्हणतात बघा, पवित्र पोर्टलमार्फत होणाऱ्या शिक्षक भरती प्रक्रियेची पूर्ण जबाबदारी माझ्याकडे देण्यात आली आहे. येत्या फेब्रुवारी महिना अखेर राज्यात शिक्षक भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडणार आहे. त्यासाठी आवश्यक सर्व त्या बाबी स्वतःचे लक्ष बाबींकडे लक्ष स्वतः देत आहे विशाल सोळंकी शिक्षण आयुक्त. मित्रांनो बघा, या ठिकाणी शिक्षण आयुक्त यांनी स्वतः या ठिकाणी जातीनिशी लक्ष घालणार आहेत. पूर्ण प्रक्रिया पार पडेपर्यंत ते या बाबीशी सर्व बाबींशी अडचणीशी ते सोडवणूक करून उमेदवारांची जास्तीत जास्त भरती व्यवस्थित पद्धतीने पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. मित्रांनो, अशा शिक्षक भरती पवित्र पोर्टलशी अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.